महाबळेश्वर तालुक्यातील सामाजिक, शैक्षणिक, आध्यात्मिक व राजकीय सर्व क्षेत्रात अग्रेसर असलेले लाखवड गाव हरिनाम ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा लाखवड वर्ष 28वे तप चौथे पूर्ण कोयना सोळशी कांदाटी विभागातील महाराज मंडळींनी तसेच भाविकांनी उपस्थित दाखवली. तसेच ग्रामस्थांनी एकत्रित येऊन मोठ्या उत्साहात हरिनाम सप्ताह साजरा केला. महाराष्ट्र राज्यातील अनेक नामवंत कीर्तनकार यांची या ठिकाणी 2 वर्षांनी सुवर्ण महोत्सवी वर्षाकडे वाटचाल सुरू आहे. पाहुयात या बातमीमधून.
रामकृष्ण हरी. आज आपण आहोत महाबळेश्वर तालुक्यातील लाखवड गावी. या ठिकाणी लाखवड गाव म्हटलं म्हणजे आध्यात्मिक, शैक्षणिक, सामाजिक तसेच राजकीय क्षेत्रात हा सर्व क्षेत्रात हा अष्टपैलू गाव आहे. याच ठिकाणी वर्ष 48 म्हणजेच तप चौथे पूर्ण होत असून या ठिकाणी असा हा शेवटचा दिवस आहे. त्यानंतर उद्या काला होईल. काल्याचा दिवस यानिमित्त महाराज मंडळी आहे, जाणून घेणार आहे. महाराज 48 वर्ष होते, ते सोपं नाही. या तालुक्याची पंढरी म्हणलं जाते या विभागातली, कोयना विभागातली. काय सांगाल आपण या ठिकाणी हे कीर्तन करत आहात या पाळण्यामध्ये, त्याप्रमाणे हरिपाठामध्ये अगदी मग्न होऊन तरुण मंडळी नाचत आहे, काय सांगाल आपण?
या ठिकाणी तरुण मंडळीने अतिशय चांगलं सहकार्य केलं. तरुण मंडळी आहेत म्हणून कार्यक्रमाला शोभा आहे. तरुण मंडळी वाचनाला म्हणजे 20 ते 30 वाचक या ठिकाणी बसतात. अतिशय चांगलं खेळीमेळीचं वातावरण. असा आनंद परत दुसऱ्या ठिकाणी भेटत नाही. दुसऱ्या कार्यक्रमामध्ये सप्त्यासारखा आनंद भेटत नाही.
आपण काय सांगाल महाराज? आपण त्या भागातले परिचितच आहात सर्वांच्या.
महाराज एक नंबर आहे. तसं सांगायचं झालं तर सर्वात 48 वर्ष या सप्ताहाला झाली आणि या सप्ताहाच्या परिपूर्ण आनंद हा संपूर्ण गाव घेत असतो. भक्तिमय वातावरणामध्ये हा सप्ताह चालू झालेला आहे आणि अव्याहतपणे जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत हा सप्ताह चालू राहणार आहे. येवलेश रूप लावेले द्वारे त्याचा वेलू गेला गगनावरी या वचनाप्रमाणे हा सप्ताह वर्षानुवर्ष त्याची वाढ होत आहे आणि या वातावरणामध्ये तरुणांची तसेच लहान मुलांची, आबालवृद्धांची सुद्धा संख्या वाढत आहे आणि अगदी खेळीमेळीने भक्तिमय वातावरणामध्ये हा सप्ताह संपन्न होणार आहे. अजून 2 वर्षानंतर या गावचा सुवर्ण महोत्सव आपण आयोजित करणार आहोत.
तर प्रतिक्रिया निश्चितच 2 वर्षांत मात्र सुवर्ण महोत्सव हा 50 वर्ष होत आहे, सुवर्ण महोत्सव होणार आहे. आणि या ठिकाणी कोयना विभागातील लाखवड गाव हा सर्व क्षेत्रात अग्रेसर असल्याचं दिसून येते. कॅमेरामॅन करण मालुसरे, Santosh Malusare, VM news, Lakhwad.